सुधारित यादीनुसार Maharashtra Public Service Commission P S I या पदाची सुधारित यादी या ठिकाणी पडलेली आहे आणि त्या यादीनुसार आपण कट ऑफ या ठिकाणी पाहणार आहोत. पंधरा दहा या तारखेचं म्हणजेच पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं हे प्रपत्र आहे. ही लिस्ट आपण या ठिकाणी पाहत आहोत. याच्या अगोदरची लिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, याच्या अगोदरचं कट ऑफ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे आणि कोणती सुधारित यादी पडलेली आहे त्याची डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये लिस्ट आहे, त्या ठिकाणी त्याची लिंक आहे, ती आपण त्या ठिकाणी पाहावी. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अर्थात M P S C यांचं हे Group B Non Gazetted Service Combined नॉ मेन एक्झाम दोन हजार चोवीस याची सुधारित यादी आपण या ठिकाणी पाहत आहोत. ओपनचं कट ऑफ सब कॅटेगरी याचं कट ऑफ ओपन जनरलमध्ये दोनशे ब्याण्णव आणि फिमेलचं दोनशे पंच्याहत्तर, स्पोर्ट्स दोनशे तेहतीस असं कट ऑफ लागलेलं आहे. एस सीसाठी कट ऑफ जनरलचं दोनशे छप्पन, फिमेलचं दोनशे सदोतीस, स्पोर्ट्सचं एकशे एकोणपन्नास असं कट ऑफ लागलेलं आहे. यानंतर एस टी कॅटेगरीमध्ये जनरलचं दोनशे अठरा, फिमेल एकशे ब्याण्णव आणि स्पोर्ट्स एकशे छत्तीस असं या ठिकाणी आपण पाहिलं. डी टी ए जनरलचं कट ऑफ या ठिकाणी दोनशे पन्नास, फिमेलचं कट ऑफ दोनशे एकोणतीस आणि स्पोर्ट्सचं कट ऑफ दीडशे या ठिकाणी लागलेलं आहे. N T E B general cut off दोनशे अठ्ठावन्न, फिमेल कट ऑफ दोनशे पंचवीस. S B C S B सीचं कट ऑफ या ठिकाणी पाहूयात मित्रांनो. आणि एस बीचं कट ऑफ या ठिकाणी जनरलचं लागलेलं आहे दोनशे अठ्ठेचाळीस, फिमेलचं दोनशे सव्वीस पॉईंट पन्नास हे लक्षात घेण्यासारखं. एन टी सीचं कट ऑफ या ठिकाणी जनरलचं लागलेलं आहे दोनशे सत्याहत्तर आणि फिमेलचं कट ऑफ लागलेलं आहे दोनशे छप्पन पॉईंट पन्नास. स्पोर्ट्सचं एकशे एकसष्ट पॉईंट पन्नास या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. याच्या याद्या आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्या ठिकाणी आपण जाऊन बघावी. याद्या आपण दिलेल्या आहेत. एन टी डीचं कट ऑफ जनरल दोनशे एक्क्याऐंशी, फिमेलचं कट ऑफ दोनशे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास, जनरल ओ बी सीचं कट ऑफ दोनशे शहात्तर, फिमेलचं कट ऑफ दोनशे पंचावन्न आणि स्पोर्ट्सचं कट ऑफ दोनशे या ठिकाणी लागलेलं आहे. ई डब्ल्यू एसचं cut off E W S P S आयचं cut off या ठिकाणी आपण पाहत आहोत. ई डब्ल्यू एसमध्ये जनरलचं कट ऑफ दोनशे साठ लागलेलं आहे, फिमेलचं कट ऑफ दोनशे शेहेचाळीस लागलेलं आहे आणि स्पोर्ट्सचं कट ऑफ एकशे सत्त्याऐंशी लागलेलं आहे. S E B C S E B सीमध्ये जनरलचं कट ऑफ या ठिकाणी मित्रांनो जनरलचं कट ऑफ दोनशे एक्क्याऐंशी आणि female S B C S E B सीमध्ये दोनशे बासष्ट आणि एस ई बी सी स्पोर्ट्समध्ये दोनशे एकसष्ट दोनशे सोळा सो माफ करा दोनशे सोळा कट ऑफ लागलेला आहे. ऑर्फन म्हणजे अनाथ यांचं टाईप ए आणि बी मध्ये एकशे एकोणसाठ पॉईंट पन्नास एवढं कट ऑफ लागलेलं आहे आणि टाईप सीमध्ये दोनशे तेहतीस पॉईंट पन्नास असा कट ऑफ लागलेला आहे. या ठिकाणी आजच या याद्या पडलेल्या आहेत, म्हणजेच पंधरा दहा दोन हजार पंचवीसला ही यादी पडली होती. याच्या अगोदर ही यादी पडलेली होती, पण हा जो कट ऑफ आहे हा फायनल कट ऑफ या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. काही याद्या पडलेल्या आहेत.
आपण संकेतस्थळावर दिलेलं आहे. धन्यवाद. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या याद्या आहेत. धन्यवाद.